आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गाव काटेरी झुडपात हरवले, काटेरी झुडपे काढून गावात तणनाशक औषधांची फवारणी करावी, ग्रामस्थांची मागणी. खमताणे. बागलाण तालुक्यातील खमताणे येथे गावात काटेरी झुडपाचे व गवताचे साम्राज्य पसरले आहे. खमताणे गावात अनेक खासगी प्लॉट रिकामे असून संबंधित मालमत्ता धारकांकडून या ठिकाणी स्वच्छता केली जात नसल्याने अनेक ठिकाणी काटेरी झाडाझुडपांचा विळखा, मोठमोठी झाडे झुडपे वाढली आहेत. खासगी प्लॉट रिकामी असून त्यांची स्वच्छता केली जात नसल्याने ठिकठिकाणी काटेरी झाडे झुडपे वाढलेली आहेत. सदर प्लॉट धारक वर्षानुवर्ष त्या प्लॉटची स्वच्छता करत नाही. खमताणे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. खमताणे गाव MIDCचा एरिया असून वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन खमताणे गावाच्या MIDCच्या जागेवर येत असून सौंदर्याकडे वाटचाल सुरू असताना खमताणे गावात दरवर्षी पावसाळ्यात या रिकाम्या पडलेल्या प्लॉटमुळे स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर येत असल्याने खमताणे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. सततच्या पावसाने गावात मोठ्या प्रमाणात गाजर गवत वाढल्याने गावात घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात वाढ होत असून डासांची वाढ झपाट्याने होत असल्याने गावात माशा व डासांच्या प्रमाणात मोठी वाढ झाल्याने डेंग्यू, मलेरिया सारखे आजार पसरू शकतात. पावसाचे दिवस असल्याने पडणारा पाऊस यामुळे गावात डासांचे, गवताचे प्रमाण वाढले. आधीच पावसाळ्याचे दिवस असल्याने व वातावरणातील बदलामुळे सर्वत्र सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजाराची साथ चालू राहते. तसेच सर्वांना स्वच्छता पाळण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून केले जात असते. ग्राम स्वच्छता व्यवस्थापन पूर्णपणे कोलमडलेल्याचे चित्र दिसत आहे. पूर्णपणे हिरवेगार गवत झाल्यामुळे व काटेरी झाडे झुडपे वाढल्यामुळे डास व जनावरांना, भटक्या कुत्र्यांना राहण्यासाठी जागा उपलब्ध झाली आहे आणि ठिकठिकाणी साचलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरू शकते आणि डासांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. नागरिकांना विविध आजारांचा धोका निर्माण होऊ शकतो. खमताणे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले असून त्वरित खमताणे ग्रामपंचायतीने दाखल घेऊन या रिकाम्या असलेल्या प्लॉटवर मोठ्या प्रमाणात वाढलेली झाडे झुडपे काढून व रिकाम्या प्लॉटवर व गावातून तणनाशक औषधांची फवारणी करावी, अशी मागणी खमताणे ग्रामस्थांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.